23 जून ते 29 जून 2025चे भविष्य भाकीत, वादळे, पूर, अतिवृष्टीची शक्यता. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. सर्वत्र आजकाल हीच चर्चा आहे की असे काय ग्रहमान चालू आहे की एकामागून एक दुर्घटना होत आहेत. या संबंधित ग्रहयोगाचा आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा उल्लेख केला आहे. शनी मंगळ कुयोगामुळे युद्ध, अपघात, घातपात, नैसर्गिक आपत्ती, विमान दुर्घटना, रेल्वे दुर्घटना, जहाज बोट दुर्घटना, आगीचे अपघात होण्याची शक्यता आपण मागील व्हिडिओमध्ये वर्तवली होती. त्याप्रमाणे अहमदाबाद विमान दुर्घटना, केदारनाथ हेलिकॉप्टर दुर्घटना, रेल्वे दुर्घटना, मावळमधील पूल पडल्यामुळे झालेली हानी आपण अनुभवली आहे. या कुयोगाचा परिणाम 11 जून ते 9 ऑगस्टपर्यंत तीव्रतेने जाणवणार आहे. याचा दुष्परिणाम सामान्य जनतेबरोबरच राज्यकर्ते व राजकीय व्यक्ती, नेते, सरकारी अधिकारी, पोलीस, लष्कर, खेळाडू यांच्यासाठी विशेष त्रासदायक राहणार आहे. याच कुयोगामुळे रशिया युक्रेनचे युद्ध आणखी भडकण्याची शक्यता असून इराण आणि इस्रायल युद्धाचा दुष्परिणाम जगाला भोगावा लागण्याची देखील या काळात शक्यता राहील. याच युद्धाबरोबर विमान दुर्घटना, वादळे, अतिवृष्टी, पूर, वीज पडून होणारी हानी, जुने पूल पडून होणारी दुर्घटना, जहाज नौका दुर्घटना यातून होणारी हानी 9 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण जगासाठीच त्रासदायक असणार आहे. या काळात कोरोनासारखा संसर्गजन्य विकार वाढणार असून सौम्य व औषधांनी त्वरित बरा होणाऱ्या संसर्गाचे देखील या काळात प्रमाण वाढते राहील. 20 जून रोजी सूर्य आद्रा नक्षत्रात प्रवेश करीत असून या नक्षत्रावर पाऊस मोठ्या प्रमाणावर होणार असून अनेक ठिकाणी पूर, अतिवृष्टीमुळे नुकसान संभवते. तसेच घरांची, पुलांची पडझड, वीज पडून होणारी दुर्घटना, जहाज बोट दुर्घटना यातून मोठी जीवितहानी देखील पुढील काळात होण्याची शक्यता राहील. मोठे लेखक, साहित्यिकांसाठी हा काळ प्रतिकूल असून या क्षेत्रातील मोठ्या व्यक्तीच्या मृत्यूच्या घटना संभवतात. याशिवाय या काळात मोठ्या राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील व्यक्तीचा मृत्यू या काळात संभवतो. संशोधन, वैज्ञानिक, बौद्धिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींसाठी हा काळ प्रतिकूल राहील. या क्षेत्रातील व्यक्तींच्या मृत्यूच्या घटना या काळात संभवतात.
अमेरिका चीनमधील व्यापार युद्धाचा फटका दोन्ही देशांना बसू शकतो. प्रमुख व्यक्ती सत्ताधारी पक्षाला त्रासदायक काळ राहील. सत्ताधारी पक्षांमध्ये फूट पडण्याची शक्यता राहील. ट्रम्प यांच्याविरुद्ध बंडखोरी देखील होऊ शकते. सिंह राशीत मंगळ केतू योग होत असल्यामुळे महाराष्ट्रातील सरकारमध्ये मोठ्या घडामोडी अनुभवास येतील. महायुतीमधील पक्षांमधील मतभेद यावेळी चव्हाट्यावर येतील. मुंबईला अतिवृष्टीचा धोका संभवतो. काही राज्यातील सरकार अस्थिर होऊन सत्ताधारी पक्ष आघाडीमध्ये मोठी फूट पडण्याची शक्यता राहील. या काळात पश्चिम किनारपट्टीवर वादळे, अतिवृष्टीचा धोका संभवतो. गोवा, कोकण, गुजरात, मुंबई या प्रदेशांना विशेष धोका राहील. शाळा, कॉलेज प्रवेश प्रक्रियेमध्ये मोठा गोंधळ या काळात होण्याची शक्यता असून विद्यार्थ्यांना मनस्ताप संभवतो. शेअर मार्केटमधील गोंधळाची स्थिती या काळात कायम राहणार असून बनावट तेजी या काळात संभवते. सोन्या चांदीच्या भावात देखील तेजी कायम राहण्याची शक्यता असून इराण इस्रायल युद्धामुळे सोन्या चांदीच्या भावात मोठी वाढ होऊन याचबरोबर इंधनवाढ झाल्यामुळे महागाईमध्ये मोठी वाढ संभवते. याच काळात सरकारी कर्मचारी, डॉक्टर यांचे संप बंद होण्याची शक्यता राहील. या काळात मोठे गुन्हेगार, अतिरेकी देखील पकडले किंवा मारले जातील. मात्र या काळात अपहरण, आत्महत्या, फसवणुकीच्या घटना मोठ्या प्रमाणावर अनुभवास येतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.